नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात महत्त्वाच्या कमेंट करण्यात आलेल्या होत्या आणि त्याच कमेंटचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या कमेंट होत्या की दादा, आता दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के पीक विम्याचा वाट वाटपाचा कालावधी आता संपून गेलेला आहे आणि आता पंच्याहत्तर टक्के म्हणजे पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के हा एकूण शंभर टक्के आमच्या खात्यामध्ये आता कधी येणार, कारण की पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा वाटपाचा कालावधी सुरू झालेला आहे. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या महिन्याच्या कालखंडामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होत असतो. तर मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार, कोणत्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे, कारण की ज्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के Pik Vima मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर होत असतो. तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न एकच आहे, आता पंचवीस टक्के पीक विम्याचा वाटपाचा कालावधी संपलेला आहे, आता पंच्याहत्तर टक्के Pik Vima आमच्या खात्यामध्ये येणार का, म्हणजे पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के दोन्ही एकूण एकत्र येणार का? तर याचं उत्तर आहे हो, परंतु ज्या जिल्ह्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के Pik Vima भेटत असतो, मोठ्या प्रमाणामध्ये Pik Vima भेटत असतो. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यातल्या चौतीस जिल्ह्यापैकी राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यापैकी फक्त पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा Pik Vima मंजूर आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, पुन्हा एकदा सांगतो, जवळपास पाच जिल्हे म्हणजे यवतमाळ, याचबरोबर हिंगोली, याचबरोबर नांदेड, याचबरोबर परभणी आणि पाचवा जिल्हा आहे जालना. या फक्त पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पंचवीस टक्के Pik Vima मंजूर झालेला आहे आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना उर्वरित वै वैयक्तिक क्लेमचा Pik Vima भेटणार आहे. परंतु अद्यापर्यंत पंचवीस टक्के Pik Vima कोणत्याच जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं नाही. परंतु आता जे काय क्लेमचं कॅल्क्युलेशन आहे ते विमा कंपन्यांच्या माध्यमातून करणं सुरू आहे. आपण जर पाहिलं तर अकोला जिल्ह्यामध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशन करून हे कृषी विभागाकडे विमा कंपनीच्या माध्यमातून माहिती सादर करण्यात आलेली आहे. एकंदरीत अकोला जिल्ह्यामध्ये दीडशे कोटी रुपयाचं क्लेमचं कॅल्क्युलेशन करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर आता ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के Pik Vima मोठ्या प्रमाणामध्ये भेटत असतो. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होणार, म्हणजे पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के एकूण जो काही तो शेतकऱ्यांचा शंभर टक्के पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण की नांदेड जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. याच्याबरोबरच हिंगोली जिल्ह्यात शेत हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटणार आहे, कारण की हिंगोली जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आहे, त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के पीक विमा आणि पंचवीस टक्के अग्रिमसाठी जो काही मंजूर झालेला ती साडेतीनशे कोटी रुपयाचा पीक विमा आहे तो सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर ज्या ज्या जिल्ह्यांच्या अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येतील त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा विमा कंपनीच्या माध्यमातून आणि कृषी विभागाच्या माध्यमातून मंजूर होत असतो. या याच्या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची अंतिम आणेवारी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या जर जिल्ह्याची अंतिम आणेवारी तुम्हाला पाहायची असेल तर मागचे आमचे तुमचे आम सॉरी आमचे तुम्ही मागचे व्हिडिओ पाहू शकता. याचबरोबर मित्रांनो आता आपण जर पाहिलं तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली या महाराष्ट्र या या मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वाटप होणार, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये नुकसान झालं होतं. अतिवृष्टी नुकसान भरपाईसुद्धा शासनाने मोठ्या प्रमाणामध्ये या मराठवाड्याला दिलेली आहे आणि पीक विमासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल किंवा वर्धा, नागपूर याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वाटप होणार आहे, परंतु तो वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप होणार आहे. फक्त पाच जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये सरसकट जो काही त्यांचा वैयक्तिक क्लेम आहे त्या संदर्भात पीक विम्याचं वाटप होणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दोन लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप होणार. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप होणार आहे. जवळपास सेहेचाळीसपेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार. याचबरोबर त्यापाठोपाठ पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, रत्नागिरी, रायगड यासारख्या जिल्ह्यामध्ये खूप शेतकऱ्यांनी कमी क्लेम केलेले आहेत, परंतु ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त मित्रांनो होता पीक विम्यासंदर्भात दुसरी काही अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता बोलूयात महत्त्वाचा अपडेट, ते म्हणजे पीक विमा कधी वाटप होणार. तर मित्रांनो अद्यापर्यंत विमा कंपन्यांच्या माध्यमातून कधी वाटप होणार, काय वाटप होणार अशा कुठल्याच पद्धतीची माहिती देण्यात आलेली नाही, परंतु हा पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्के सगळ्याचा सगळा एकत्र पीक विमा येणार आहे आणि त्याची शक्यता फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या पंधरा दिवसाच्या कालखंडामध्ये पीक विमा वाटप होऊ शकतो. इत्यादी तुम्हाला काही अपडेट पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओकरिता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.